अरे जीवांनो, तुला राग येतो ना, आणि तो राग असा उसळतो की काय बोलावं काय टाळावं याचं भानच उरत नाही. त्या क्षणी तुझी वाणी तुझ्या अधीन राहत नाही आणि तू विचार न करता बोलून जातोस. पण ऐक रे, हा राग म्हणजे दुसरं काही नाही, तर तू स्वतःभोवती पेटवलेली अग्निकुंड आहे. तो अग्नी समोरच्याला जाळत नाही, तो आधी तुलाच भस्म करतो. रागात असलेला माणूस सर्वात जास्त अविचारी असतो. त्यावेळी तो आयुष्यभराची पुंजी एका क्षणात उधळतो. एक गोष्ट लक्षात ठेव, शब्द बाहेर पडला की तो परत येत नाही. तुटलेली वस्तू जोडता येते, पण तिच्यावरची जखम कधीच पुसली जात नाही. म्हणूनच संतांनी सांगितलं, धनुष्यातून सुटलेला बाण आणि मुखातून निघालेला शब्द कधीही परत घेता येत नाही. अरे, गरम लोखंडाला हात लावला की हात भासतो. मग वाटतं आपण आधी थांबलो असतो तर? पण वेळ निघून गेलेली असते आणि जखम उमटलेली असते. म्हणून राग आला की आधी मौन धरा, एक शब्दही बोलू नका. दीर्घ श्वास घ्या, मन थंड करा. मन थंड झालं की वाणी आपोआप गोड होते. मग समोरच्याशी शांतपणे बोला. तो जर प्रामाणिक असेल तर त्याला ते शब्द खजिन्यासारखे वाटतील. अरे जीवांनो, शांतपणे परिस्थिती हाताळणं हीच खरी साधना आहे, हीच तुझी सत्वपरीक्षा आहे. राग मनात धरू नकोस, तो शरीर आणि मन दोन्ही पोखरतो. या कलियुगात माफ करणं हीच सर्वात मोठी ताकद आहे. सोडून दे, कारण कोणाचा शेवटचा श्वास केव्हा असेल हे कोणालाच ठाऊक नाही. म्हणून प्रत्येक क्षणी शांत रहा, स्वतःवर ताबा ठेवा आणि घाबरू नकोस रे, स्वामी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार.